मला एक सांगा की आताचे जे नवीन मुलं जे आहेत, म्हणजे ज्यांना वाटतं की मी देशसेवा करावी आणि त्यांना वाटतं की मी मिलिटरीमध्ये भरती होणार आहे, अशा मुलांच्यासाठी काही तुम्ही सांगणार आहात का की?
मी आताच्या नवजीवनांना, नवीन पोरांना हे सांगेन की सर्वप्रथम देशसेवा, त्यांनी अशी तयारी करायची, अशी तयारी करून देशसेवेमध्ये देशाच्या रक्षणासाठी आपलं पहिलं प्राधान्य द्यायला पाहिजे. आणि आता तर सरकारनं अशी स्कीम काढली की 4 वर्ष करून तुम्ही तुमचं परत दुसरं फील्ड सुद्धा करू शकता.
करू शकता. हा,
त्यासाठी मी तर सर्वांना सांगेन की सर्वांनी 4 वर्ष आपली देशासाठी दिली पाहिजे. आमच्या वेळी तर असं नव्हतं, आम्ही 20 वर्षे दिली.
अगदी.
हा, मी आताच्या सर्व नवयुवकांना हे सांगेन की 4 वर्षे तरी कमीत कमी सर्वांनी देशासाठी दिली पाहिजे.
नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, जगद्गुरु संत तुकोबाराय यांचं हे वचन आणि देशसेवा, देशभक्ती आणि मिलिटरीमध्ये जॉईन होणं आणि देशसेवा करणं, देशाच्या रक्षणासाठी आपल्या उमेदीची अनेक वर्ष घालवणं आणि देशसेवा करणं आणि एक मिलिटरीमॅन असणं आणि त्यातच वारकरी दाम्पत्य असणं आणि वारकरी होऊन देशसेवा करणं, ह्याच्यापेक्षा परमभाग्य ते काय असू शकतं. आज आपल्याबरोबर आहेत बेडगचे सुपुत्र माननीय रिटायर्ड मिलिटरीमॅन सुरेश अशोक खरात आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वहिनीसाहेब सुरेखा सुरेश खरात ह्या आज आपल्याबरोबर आहेत आणि त्यांची नुकतीच रिटायरमेंट झाली. फार सुंदर असा कार्यक्रम झाला आणि मला सांगायला अभिमान वाटतो की हे आमच्या बेडगचे आहेत आणि एका मिलिटरीमन कुटुंबातले आहेत, हे एक विशेष सांगू वाटतं. आणि आता त्यांचं सध्याचं जे वास्तव्य आहे ते मिरजेतलं सिद्धिविनायक पार्क ना, बरोबर ना?
हो.
सिद्धिविनायक पार्कमध्ये आता ते राहत आहेत. तर आज आपण त्यांच्या रिटायरमेंटच्या अगोदरची जी 20 वर्ष आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते. मला एक खरात साहेब सांगा की तुम्ही मिलिटरी जॉईन कधी झालाय आणि मिलिटरी जॉईन होण्याचं स्वप्न होतं का आणि इतर काही नोकरीच्या ऑपॉर्च्युनिटीज होत्या का, याबद्दल आम्हाला थोडं सांगा.
सर, बिलकुल. सर्वप्रथम मी तुमच्या महाराष्ट्र लीडला न्यूज चॅनलला धन्यवाद म्हणेन, कारण माझ्यासारख्या एका छोट्याशा देशसेवकाला तुम्ही बोलण्यासाठी एवढं मोठं प्लॅटफॉर्म दिलं किंवा मला त्या लायक समजलं तुम्ही, त्यासाठी मी तुमच्या चॅनलचा आभारी आहे.
नाही, मलाच फार ग्रेट फील वाटतंय की तुमच्यासारख्या एका देशसेवा करून आलेल्या एका रिटायर्ड मिलिटरीमॅनची मला मुलाखत घ्यायला मिळते आणि एका वारकऱ्याची सुद्धा मला मुलाखत घ्यायला मिळते, हे मी माझं भाग्य समजतो. मला
सर्वप्रथम मी पहिला शाळेपासूनच माझ्या मनात होते की किंवा माझे तीन काका फौज आर्मीमध्ये होते. लहानपासून मी त्यांना पाहिलं होतं, सुट्टीवर आले की त्यांचा रुबाब पाहिला होता, त्यांचा ड्रेस पाहिला होता. त्यामुळे माझ्या मनात पण ही एकच जिद्द होती की करायची तर आर्मीमध्येच नोकरी करायची, घालायचा तर आर्मीचा ड्रेसच घालायचा, बाकी काही दिलं तरी ते मला नको आहे.
<laughs>
माझा एकच एम होता, एकच गोल होता आणि त्याच्याच पाठीमागं मी होतो फक्त. करायची तर आर्मीच. जशी मग 10वी झाली त्यापासून आम्ही सुरू केलंच लगेच डॉक्युमेंट काय प्रॅक्टिस सुरू केलं, रनिंग सुरू केलं, डॉक्युमेंट काय काय लागते विचारायचं, काढायचं.
म्हणजे प्रॅक्टिस.
मग 11वी नंतर 11वीला कॉलेजला ऍडमिशन टाकलं आणि कॉलेजला न जाता आमचं काम होतं की जातीचा दाखला कुठं बनवतात, हा, काय हे कुठं बनते, डोमेसाईल कुठं बनते.
<laughs> बर बर म्हणजे डॉक्युमेंट तयारीला.
हा, आम्ही 11वीचं ऍडमिशन टाकलं आणि त्या 11वीच्या एका वर्षामध्ये आम्ही पूर्ण डॉक्युमेंट काढून घेतले, भरतीला काय काय लागते.
बर बर मला सांगा, तुमच्या जे घरचे जे तीन मिलिटरी मॅन होते त्यांची नावं?
हा. हा, आमच्या म्हणजे माझे काका, मोठे काका होते, ते ऑर्डिनरी सुभेदार मेजर, ऑर्डिनरी कॅप्टन म्हणून रिटायर आले. ते पण BAG मध्ये होते. ऑर्डिनरी कॅप्टन बाळासाहेब कृष्णा खरात. त्यांच्यानंतर होते ते सुभेदारवरनं रिटायर आले वसंत कृष्णा खरात आणि त्यांच्यानंतर होते ते पण एक काका आमचे सुभेदारवरनं रिटायर आले प्रकाश कृष्णा खरात.
बर बर म्हणजे दर्शकांना मला एक फार सांगायला बरं वाटेल की एक बेडगमधील अशी एक खरात फॅमिली की ज्यांच्या घरामध्ये एक मिलिटरीमॅनची अगोदरची परंपरा होती आणि अनेक चांगल्या पदावरती यांच्या घरातले यांचे चुलते काका म्हणजे रिटायर्ड होऊन आले, पण ते ज्या वेळेला सुट्टीवर यायचे त्यावेळेला त्यांचा जो रुबाब होता, त्यांची जी ऐट होती, देश सेवेत काम करून आल्यानंतर एक जो रुबाब असतो त्या रुबाबाकडे बघून तुम्ही प्रेरित झाला आणि मग ठरवलं की मला मिलिटरीमॅन व्हायचं,
हा. बिलकुल प्रेरित झालो. हा, जायचं तर सर्व्हिस करायची तर ती करायची, नाही तर करायचीच नाही.
करायचीच नाही.
हा, मग शेती आहे, आपण शेतीच करायची.
बर, असं वाटलं.
हा, एकच, हा, आपला एकच एम होता.
मग मग दहावी नंतर तुमचं मग शिक्षण?
10वी नंतर मग मी 11वीला डॉक्टर बापूजी साळुंके SS कॉलेजमध्ये ऍडमिशन टाकलं आणि भरतीचे प्रोसेसला सुरू केले.
बर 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 बर
एक वर्षामध्ये मी भरतीचे सगळे डॉक्युमेंट काढून घेतले, सगळी तयारी केली आणि जशी 11वी माझी कंप्लीट झाली नव्हती तेव्हापासूनच मी मग भरतीला ट्राय सुरू केला आणि पहिल्याच ट्रायमध्ये औरंगाबादला गेलो मी.
बर.
तिथं आर्मीची रॅलीच होती.
हा.
औरंगाबादला गेलो, सगळं डॉक्युमेंट वगैरे सगळं कंप्लीट करून मी औरंगाबाद गेलो आणि पहिल्याच ट्रायमध्ये तिथंच माझं सिलेक्शन झालं.
ते वर्ष?
2004 ऑगस्ट.
4
2004 ऑगस्टला माझी पहिली भरती होती औरंगाबादला.
औरंगाबादला.
हा, आणि तिथंच माझं सिलेक्शन झालं आणि तिथं रॅली असल्यामुळे त्यांनी काय केलं, तिथं फिजिकल झालं नाही, फक्त ग्राउंड टेस्ट झाली, सिलेक्शन झालं.
बर. अगदी हा.
त्यांनी आम्हाला आपल्या आपल्या BRO wise पाठवलं. मग कोल्हापूरला BROला माझी सगळी प्रोसेस झाली डिसेंबर 2004 पर्यंत आणि 4 जानेवारी 2001ला माझं सिलेक्शन झालं इंडियन आर्मीच्या सिग्नल कोरमध्ये आणि मला ट्रेनिंगसाठी कोल्हापूर BROनं मध्य प्रदेशच्या जबलपूरमध्ये ट्रेनिंगसाठी पाठवलं.
अगदी मग. बर बर. अरे वा.
मग मला सांगा की तुमचं शिक्षण मग 11वी पर्यंतच होऊ शकलं, कारण भरतीच झाला तुम्ही.
11वीतच थांबलं माझं शिक्षण मग. आणि होय, मी 11वीतून माझा दाखला काढला आणि आर्मीला जॉईन केलं.
म्हणजे आयुष्यात जे स्वप्न बघितलं होतं ते सत्यात उतरवलं होतं.
तिथं उतरलंच, पुढं जाऊ दिलं नाही, <laughs> तिथंच उतरलं.
<laughs> बर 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 बर.
हा.
त्या ठिकाणी तुम्हाला दुसरी नोकरी आली असती किंवा काय केलं असतं, केली असती का मग?
नाही, मला करायचंच नव्हतं, दुसरं जायचंच नव्हतं. करायची तर आर्मीमध्येच करायची होती.
बर. आणि वर्दी अंगावर घ्यायचीच होती.
आणि हा, वर्दी एकदा घालून बघायची होती कसे असते.
<laughs> बर बर.
वर्दी तरी भरपूर होते घरात, काकांच्या वर्दी होत्या, पण त्यात मजा नव्हती मला. स्वतः कमवायची वर्दी ह्याच्यात हे होते.
अगदी. <laughs> अरे वा, मस्तच मस्तच.
हा हा, वर्दी एक स्वतः कमवायची होती.
मग मला सांगा तुमचं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक कुठं झालं मग?
हा, प्राथमिक शिक्षण माझं पहिला जिल्हा परिषद शाळा 1 मध्ये मी इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिकलो.
बरोबर.
आमच्या रानात घर असल्यामुळे किती 3 किलोमीटरचं अंतर होतं, चालत यायचं.
बरोबर. हा.
बेडग गावातच शाळा होती जिल्हा परिषदची, तिथं चौथीपर्यंत शिकलो.
बरोबर. हा.
पाचवीला न्यू इंग्लिश स्कूल बेडगमध्ये ॲडमिशन घेतलं.
अगदी अगदी.
पाचवी ते दहावी माझं न्यू इंग्लिश स्कूल बेडगमध्ये शिक्षण झालं.
म्हणजे रयत शिक्षण संस्थेचे जे आहे तिथनं, आणि 10वी पर्यंत तुम्ही तिथं होता.
रयत शिक्षण संस्थेचं, हां, तिथं शिकलो. होय. आणि 11वीला एक वर्षासाठी मी मिरजेला ॲडमिशन टाकलं होतं, बापूजी साळुंखे कॉलेजला.
बर. बापूजी साळुंखे कॉलेज. अगदी अगदी.
आणि तिथं 11वी कंप्लीट झालीच नव्हती, त्याच्या अगोदरच मग मी इंडियन आर्मी जॉईन केली.
मग सुरुवातीची तुमची जी पोस्टिंग होती ती तुम्ही आता म्हणालात की लेह लडाखला होती,
हां, सुरुवातीला माझी
आणि इतर ठिकाणी काही पोस्टिंग झाल्या त्याही आमच्या दर्शकांना सांगा.
बिलकुल. सर्वात प्रथम मी जबलपूरला ट्रेनिंग झालं 9 महिने माझं.
बर बर बर.
ट्रेनिंग झाल्यानंतर एक महिना सुट्टी आलो. सुट्टी काटून गेलो तर का माझी पोस्टिंग आली होती लेह लद्दाखला.
बर बर.
पहिली पोस्टिंगच होती लेह लद्दाख.
हा.
आणि लेह लद्दाख म्हणजे माझ्यासाठी वेगळंच होतं, कारण बर्फ कवा पाहिला नव्हता आणि तिथं -20 डिग्री टेम्परेचर होतं.
बर.
-20 डिग्री म्हणजे -0ला आपल्या फ्रीजमध्ये बर्फ जमतोय आणि तिथं -20 होतं आणि तिथं माणसं राहत होती.
अरे बापरे.
मग तिथं पहिली पोस्टिंग आली माझी.
बर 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 बर.
हा.
मग हा,
आणि तिथं मग तिथं गेलो, बघितलं वातावरण सगळं. मग तिथं एक आता इंडियन आर्मीनं आम्हाला तिथं, इंडियन आर्मी तिथं राहत्या म्हणजे त्या वातावरणाच्या त्या क्लायमेटच्या हिशोबानं खानपान होता, त्या हिशोबानं सगळं सुखसुविधा होत्या.
सगळ्या सोयी मिळत होत्या. होत्या. हा
असं काही नव्हतं की -20 होतं म्हणजे तिथं आम्ही बर्फातच बसायचं होतं. ते जसं क्लायमेट आहे त्या हिशोबानं इंडियन आर्मीतर्फे आपल्या सगळ्या सुखसुविधा आपल्याला तिथं पुरवल्या होत्या.
हा हा हा. बर.
त्यामुळं
तुम्ही लेह लडाखला मग किती वर्ष काढली तिथं?
मी 2.5 वर्ष राहिलो तिथं.
2.5 वर्ष.
2.5 वर्ष लेह लद्दाखला राहिलो.
बर. त्याच्यानंतरची पोस्टिंग कुठं होती मग?
लेह लद्दाख नंतर मग मला दिल्लीला पोस्टिंग आली. दुसरी पोस्टिंग माझी दिल्ली आली.
बर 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 बर.
दिल्लीमध्ये मी 4 वर्ष राहिलो.
बर. दिल्लीमध्ये 4 वर्ष.
दिल्लीमध्ये 4 वर्ष राहिलो.
हा, आणि तिथून
तिथून मग माझी आसामला पोस्टिंग आली.
आसामला.
आसामला आली, मग आसामला 2.5 वर्ष राहिलो.
बर
आसामला 2.5 वर्ष, तिथून मग माझी देहरादूनला पोस्टिंग आली, उत्तराखंड देहरादूनला.
बर बर.
देहरादूनला 2.5 वर्ष राहिलो.
हा.
देहरादूनमधून पोस्टिंग माझी श्रीनगरला आली.
बर बर.
हां, श्रीनगरला शरीफाबादमध्ये, श्रीनगर मेने झालं, तिथून एक छोटंसं गाव होतं शरीफाबाद, तिथं माझी श्रीनगरला पोस्टिंग आली.
ओके. हा. बर.
ज्यावेळी पुलवामा अटॅक झाला त्यावेळी मी तिथं माझ्यापासून 1.5 किलोमीटर अंतरावर हा धमाका झाला होता.
पुलवामा अटॅकच्या वेळेला तुम्ही होता तिथं?
पुलवामा अटॅक मी तिथं प्रेझेंट होतो. हां.
अरे वा.
आणि त्यावेळी QRT मध्ये
काय परिस्थिती होती त्यावेळेला पुलवामा अटॅक ज्या वेळेला झाला आणि तुमची पोस्टिंगच तिथे होती?
हा पुलवामा अटॅक झाला त्यावेळी आणि आम्ही तिथंच होतो.
हा. बर.
त्यावेळी समोरासमोर ते पाहिलं आम्ही की कसा अटॅक होतोय, कसे बॉम्ब फुटतात.
आणि कसे लोक ते फोडतात बॉम्ब. आतापर्यंत आम्ही पिक्चरात बघितले होते आणि असा मी प्रसंग बी आला नव्हता माझा कुठे की याला युद्धाचा.
अगदी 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 हो
हा पहिलाच प्रसंग माझा श्रीनगर जम्मूला पोस्टिंग पहिलीच होती माझी.
अगदी.
आणि हा पहिलाच माझ्यासमोर मंजर असा होता की म्हणजे माझं मलाच काय कळत नव्हतं, आता मीच इथनं वाचून जातोय का मीच आणि ह्याच्यात फसतोय कुठं.
अरे बापरे.
आणि मोबाईल तर आमचे बंदच झाले.
ओके.
सर्च ऑपरेशन सुरू झालं, एरिया कॉनेक्ट झाला, 2 दिवस सर्चिंग झालं सगळं पहिला की आतंकवादी इथून बॉम्ब फोडून पळून गेले, त्यांना तिथून बाहेर नाही सोडायचं.
बर. हा. अगदी.
पूर्ण एरिया सील झाला, मोबाईल बंद झाले आमचे आणि स्थिती भयानक.
हा हा. भयानक भयानक स्थिती होती.
म्हणजे आम्ही कुणाला काही सांगू शकत नाही ना.
अगदी.
हां, कारण आमच्या कम्युनिकेशन तुटलं आमचं सगळं.
अरे, कम्युनिकेशन सगळं तुटलं आणि फक्त एकच होतं की त्या आतंकवाद्यांना शोधायचं आहे आणि त्यांना बाहेर जाऊ द्यायचं नाही.
शोधायचं आहे फक्त, बाहेर जाऊ द्यायचं नाही, जाऊ द्यायचं नाही, कारण बाहेर गेले तर अजून मोठा हादसा अजून मोठा होऊ शकतात.
अजून मोठ्या काही गोष्टी होऊ शकतात.
ह्याच्यासाठी घरच्यांशी कनेक्शन तुटलं, सगळं हे झालं, गेली वेळ निघून.
बर. अरे बापरे.
हां
म्हणजे देश सेवा करत असताना ज्या वेळेला समोरून असं म्हणायला हरकत नाही की आपलं मरण असतं आणि ते दिसत असतं आणि कोणत्या क्षणी काय होईल हे सांगता येत नसतं.
हां
ना धड घरच्यांशी संपर्क होत असतो, ना धड स्वतः आपण स्थिर असतो तिथं. आणि अटॅक तर एवढे मोठे झालेले असतात, भयानक असतात की कुणीकडं काही गोळी येईल, कुठनं कुठला बॉम्ब फुटेल सांगता येत नाही. तसल्या परिस्थितीमध्ये आमच्या देशाचे जवान त्या सीमेवरती असतात, त्या सगळ्या परिस्थितीला फेस करत असतात आणि फेस करून तुम्हा आम्हाला आमच्या परिवाराला सुखी ठेवत असतात, निष्काळजी ठेवत असतात. एक सेल्यूट आहे या आर्मी मॅनना, एक सेल्यूट आहे. हे फार तुम्ही मेजर साहेब जे सांगताय की हे प्रसंग आम्ही ऐकल्यानंतर तुम्ही मगाशी जसं म्हणालात की हे चित्रपटात आम्ही पाहिलंय, हे चित्रपटात पाहिलंय, जे खोटं खोटं असतो हे पाहिलंय आम्ही, पण वास्तव परिस्थिती पण अशी असते असते.
हां, निश्चित. हां, वास्तव हो असते होते.
बर.
असं हे झालं, परिस्थिती सांभाळली.
हा.
असं होतं की आपल्याला काही हेच नव्हतं, आपला परिवारच, देशच आपला परिवार होता, त्यामुळे काही प्रश्नच नव्हता की इकडे पळ तिकडे पळ, कुठं काही प्रश्नच नसतोय कुठल्या गोष्टीला आपला, कारण आपला परिवार देशच आम्ही आपला परिवार मानलेला असते.
असते. अगदी अगदी खरं आहे.
हां, आपल्या परिवाराला सोडून आपल्याला कसं देशच सर्वप्रथम देश, त्याच्यानंतर परिवार होता आमचा.
हा. अगदी अगदी प्रश्नच नाही.
त्यामुळं
मग मला सांगा की तो अटॅक झाला, त्यातनं तुम्ही सावरला, नंतर तिथे किती वर्ष मग तुमची हे होती?
तिथं अटॅक झाल्यानंतर मी 1.5 वर्ष राहिलो की अजून मी तिथं. हां, तिथून मग श्रीनगरवरून माझी पोस्टिंग आली मध्य प्रदेश भोपाळला.
1.5 वर्ष. आणि तिथून मग परत कुठं पोस्टिंग आली? बर.
हां, भोपाळला.
मध्य प्रदेश भोपाळ.
हां, भोपाळमध्ये 2.5 वर्ष काढली.
हा.
तिथून परत माझी पोस्टिंग आली आसामला.
आसामला म्हणजे जिथून परत एकदा तुम्ही इकडे गेला होता जम्मूला.
तिथं हां, नाही, हां, ते लोकेशन वेगळं होतं. हां, आसाममध्येच होतं, पण लोकेशन परत वेगळं लोकेशनला आली परत पोस्टिंग तिथं.
हा, लोकेशन वेगळं होतं. बर. आणि तिथंच मग रिटायरमेंट होती तुमची?
हां, तिथं 2.5 वर्ष झाली.
हा,
2.5 वर्षानंतर मग तिथूनच मी रिटायरमेंट चालू रिटायरमेंट.
रिटायरमेंट झाली.
हे एका मिलिटरीमॅनचे जे आयुष्य आहे, आपण अजून त्यांच्याकडून भरपूर जाणून घेणारच आहोत. मात्र कुटुंबाची जी अवस्था असते आणि घरच्यांची जी अवस्था असते, भले आई वडील असू देत, पत्नी, मुलं यांना जी काळजी लागलेली असते आणि त्यांनी एक प्रसंग काही भोगलेले असतात, बघितलेले असतात टीव्हीवरती आणि त्यातून जी काळजी लागलेली असते, आज आपल्याबरोबर आहेत सुरेश खरात यांच्या पत्नी माननीय सुरेखा वहिनी, यांच्याशी सुद्धा आपण गप्पा मारणार आहोत. वहिनी, तुमचं लग्न किती साली झालं?
माझं लग्न 2010 साली, 12 मार्च 2010.
बर, 2010ला तुमचं लग्न यांच्याबरोबर झालं. ज्या वेळेला लग्न ठरलं तुमचं, त्यावेळेला घरातल्यांनी सांगितलं होतं का की मुलगा मिलिटरीमॅन आहे म्हणून?
हो, त्यांनी पाहायला यायच्या अगोदरच सांगितलं.
माहिती होतं तुम्हाला? बर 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 बर. तुमची पाहुण्यातली सोयरी काय का?
आमची पाहुण्यातलीच आहे.
बर बर, म्हणजे माहिती होतं की एक बॅकग्राऊंड माहिती होतं की बाबा हे मिलिटरीमॅन आहेत. मग ज्या वेळेला लग्न झालं आणि आता मगाशीच ज्या वेळेला सांगितलं की एक पुलवामा अटॅक झाला आणि या परिस्थितीत तुमच्या मनाची अवस्था काय असते हो? की बाबा एकतर तिथं पोस्टिंग आहे आणि त्या पोस्टिंगमध्ये तिथंच अटॅक झालेला आहे, फोन तर लागत नाहीये, काय परिस्थिती असते?
जेव्हा ही मी टीव्हीवर न्यूज पाहायच्या अगोदर मला कॉल यायला सुरू झाले की सर्वात प्रथम कमलाकर ताई, त्याही माझ्यासोबत आर्मीत होत्या, त्यांनी ही न्यूज बघितली आणि त्या मुंबईला होत्या. त्यांनी मला सर्वप्रथम कॉल केला, सुरेखा तू काय करतेस, तू न्यूज पाहिलीस का? मग त्या रडत होत्या. मग मी म्हटलं ताई काय झालं? मग मला ते रडताना धक्काच बसला की ह्या काय सांगत नाही, तू न्यूज बघ फक्त म्हणायला लागल्या. मग मी ती न्यूज सुरू केलं, न्यूज सुरू केले आणि बघायला जेव्हा असं सुरू केलं तेव्हा धक्का असा बसला की मला, मी पटकन यांना फोन लावते तर यांचा फोन लागत नाही. मला आणखीन जरा टेन्शन यायला लागलं. त्याच्यानंतर हिच्या क्लास टीचरचा फोन आला, भंडारे टीचर, त्याही अहो तिची मम्मी तुम्ही न्यूज पाहिली का, बघ तिचे पप्पा कसे आहेत. मी म्हटलं मी त्यांना कॉल करते मॅडम, कॉल लागत नाही. त्या रिटर्न आणि फोन करायला लागल्या. मला अश्रू माझ्या डोळ्यातनं इतके यायला लागले की मी काय सांगू दुसऱ्याला की असं वाटायला लागलं. आणि ते टीव्हीवरचं न्यूज पाहून तर मला इतकं रडायला यायला लागलं का नाही
की म्हणजे एकतर फोन लागत नव्हते,
एक तर लागत नव्हते, ते जवानांचे झालेले तुकडे सगळे
हो, वेचणं वगैरे ते चालू होतं, ते टीव्हीवरती दाखवणं चालू होतं.
मी रडत होते, माझ्या मुलांना काही कळत नव्हतं. माझा मुलगा म्हणायला लागला, मम्मी तू का रडतेस? मी त्याला काय उत्तर देऊ? तेच बाळ काय नाही म्हणायची, तू टीव्हीत बघून ती आंटी रडते, तिचं बघून तू का रडतेस?
बरोबर बरोबर. अगदी अगदी.
आणि आम्ही तिघच होतो, मी, माझा मुलगा. आणि त्याच दिवशी माझे आई वडील माझ्या घरी आलते.
ओके.
त्या दिवशी माझं एवढं नशीब चांगलं की माझे आई वडील घरी आलते.
हा हा हा.
ते वडिलांना दाखवायला दवाखान्याला आलते. मग त्या दिवशी आई बाबा राहिले होते.
ओके.
मग आम्ही सगळं स्वयंपाक वगैरे बनवलो आणि आम्ही जेवणार होतो, तोपर्यंत कॉल यायला चालू केले.
हम्म. हा.
मग मी टीव्ही बघितली. टीव्ही बघितल्यावर आई वडील सगळेच आम्ही बघत बसलो. मुलंही जेवली नाहीत, आम्ही कोणीच जेवलो नाही. आई वडीलही त्यांना रडायला लागले की काय झालं, कोण आहेत म्हणून
बर. बरोबर आहे की काय झालंय किंवा कोण ह्याच्यामध्ये काय नावं येतात.
येत आहेत. मी तेच बघत होते, कोणाचं नाव येतंय, कुठले आहेत.
हा. ओके.
आणि तो प्रसंग आम्ही बघत होतो, इतकं वाईट वाटत होतं परिस्थिती बघून.
म्हणजे मला दर्शकांना एक सांगायचंय की जसं आपण मिलिटरीमॅन जे असतात त्यांना सॅल्यूट जसा आहे तसा त्यांच्या कुटुंबांना सुद्धा सॅल्यूट आहे. कारण एकतर तिथं काय परिस्थिती झालेली आहे हे फक्त आपण टीव्हीवरती बघतो, मात्र त्याच्यामध्ये आमच्या कुटुंबातलं नाव येतंय काय हे जे बघणं असतं ना, आणि जे काळीज पिटाळून टाकणारे प्रसंग असतात ना कुटुंबावर, ते सुद्धा फार वेगळे असतात. म्हणजे एक मिलिटरीमॅन देश सेवा करत नाही तर संपूर्ण कुटुंब हे देश सेवेत असतं, हे या निमित्तानं मला सांगायचं आहे. मला सांगा की हे सगळं झालं, तुम्ही यांच्या बरोबर कोणत्या कोणत्या पोस्टिंगला तुम्ही यांच्या बरोबर होतात?
मी लग्न झालं आमचं 2010मध्ये. मग त्यांची पोस्टिंग तेव्हा दिल्लीलाच होती.
बर.
त्यांनी मला दिल्ली पाहण्यासाठी एक महिना घेऊन गेले नोव्हेंबरमध्ये.
बरोबर. हा.
मार्चमध्ये लग्न झालं, नोव्हेंबरमध्ये घेऊन गेले.
हा.
मला त्यांनी आर्मीचं पूर्ण म्हणजे सगळं दाखवलं, दिल्ली फिरून दाखवली, आर्मीमध्ये काय असतंय काय नाही.
ओके.
मला आर्मीकडून शिकायला खूप काही मिळालं, अनुभवायलाही खूप काही मिळालं, घेण्यासारखं तर खूप काही आहे.
बरोबर.
आणि ती लोक इतकं इज्जत करतात गेल्यावर, रिस्पेक्ट असा कुठेही बाहेर मिळत नाही आपल्याला.
हा.
एक आर्मीवाल्याची फॅमिली म्हणून त्यांनी खूप चांगलं रिस्पेक्ट देतात.
हा. हा.
आणखीन बघण्यासारखं तर खूप होतं.
बरोबर. मग दिल्लीला तुम्ही सुरुवातीला पोस्टिंग यांची होती तिथे त्यावेळेला होता तुम्ही त्यांच्याबरोबर?
इट्सो युनिटमध्ये होती, नारायणामध्ये.
ओके. हा हा हा.
मी तिथे जाऊन आले.
आणि त्याच्यानंतर मग कुठं आणखीन पोस्टिंगला तुम्ही त्यांच्याबरोबर?
मग मी त्यांच्या D.Ed करत होते मी लग्नानंतर.
ओके. हा, म्हणजे तुमचं शिक्षण चालू होतं.
मग तेव्हा मला शिक्षण चालू होतं. लग्नानंतर ह्यांनी मला हेअरिंग इम्पेअरमेंटचं, मी तर KRR भिडेला D.Ed जात होते.
ओके. हा.
मग मला एक महिन्याची सुट्टी होती, तेव्हा त्यांनी घेऊन गेले.
बरोबर.
परत मी यांची दिल्ली पोस्टिंग संपूसपर्यंत शिक्षण घेतलं. परत पोस्टिंग आली आसामला.
ओके.
मी 2013ला आसामला गेले. त्यांची पोस्टिंग होती झिरोला, सॉरी, याला होती सोलमला.
हां हां
सोलमला.
बरोबर. म्हणजे एका मिलिटरी मॅन बरोबर राहणं, त्यांच्याबरोबर आयुष्य जगणं, समोर आलेले प्रसंग बघणं, त्यातून मुलांना वाढवणं, त्यांना शिकवणं, हे एक फार मोठी देशभक्तीच आहे. आता रिटायर तर तुम्ही झालाच आहात, बरोबर आहे? म्हणजे पहिलं युद्ध तुम्ही जिंकलंय.
हां.
<laughs> 20 वर्षाचं जे युद्ध होतं देशसेवेसाठीचं, ते तुम्ही जिंकलंय. आता तुम्ही कौटुंबिक जीवनात इथून पुढे आहे, इथून पुढची लाईफ कशी जगणार आहात?
इथून पुढं आता नॉर्मल रिलॅक्स, सगळ्यांना सगळ्यासारखं फ्रीली. मुलांचं आता मुलं मोठी होत आहेत, मुलांचं शिक्षण, मुलांच्या बरोबर मुलांना टाइम द्यायला पाहिजे आता.
शिक्षण, हो.
घरच्यांना टाइम द्यायला पाहिजे.
अगदी बरोबर.
समाजाला पण टाइम द्यायला पाहिजे. आता देश सेवा झाली, आता समाजसेवेसाठी काय करता येईल करायचं. जीवन असं व्यतीत करायचं आता आपल्या समाजासाठी.
मला एक सांगा की आताचे जे नवीन मुलं जे आहेत, जे ज्यांना वाटतं की मी देशसेवा करावी आणि त्यांना वाटतं की मी मिलिटरीमध्ये भरती होणार आहे, अशा मुलांच्यासाठी काही तुम्ही सांगणार आहात का की की त्यांनी जिद्द सोडू नये? कारण बऱ्याच वेळेला मुलं 3 वेळेला 4 वेळेला ट्राय करतात, पण बऱ्याच वेळा पदरी निराशा सुद्धा पडते काय, पण त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी आताच्या नवजीवनांना, नवीन पोरांना हे सांगेन की सर्वप्रथम देशसेवा, त्यांनी अशी तयारी करायची, अशी तयारी करून देशामध्ये देशाच्या रक्षणासाठी आपलं पहिलं प्राधान्य द्यायला पाहिजे. आणि आता तर सरकारनं अशी स्कीम काढली की 4 वर्षे करून तुम्ही तुमचं परत दुसरं फील्ड सुरू त्यासाठी मी तर सर्वांना सांगेन की सर्वांनी 4 वर्ष आपली देशासाठी दिली पाहिजे.
करू शकता. हा,
आमच्या मित्र असं नव्हतं, आम्ही 20 वर्षे दिली.
अगदी.
हा, मी आताच्या सर्व नवयुवकांना हे सांगेन की 4 वर्षे तरी कमीत कमी सर्वांनी देशासाठी दिली पाहिजे. असे काही देश आहेत सर्वांचं योगदान असते 4-4 वर्षाचं, आणि त्याच्यानंतर येऊन त्यांनी सिव्हिल फील्डमध्ये परत हे करतात.
अरे बापरे.
तसं तीच संधी आपले मोदी साहेबांनी भारतात सुद्धा आणली, त्यासाठीच आणली की सर्वांना देशसेवा करता यावी, सर्वांना देशप्रेम कसं देशाबद्दल आपुलकी राहावी.
आपुलकी राहावी, बरोबर.
त्यासाठी आजकालच्या नवीन जवानांना ही एक सुवर्ण संधीच दिलेली आहे. आणि त्यांना मी हे सांगेन की मेहनत मेहनत असली ना, आपली आपल्या जिद्द असली ना, आपला एक एम एम पाहिजे, एक एम पाहिजे, एक जे मी करायचंय तर हेच करायचं आहे, ते असलं ना अशक्य काहीच नाही, सर्व शक्य होते. आणि एक वेळ निराशे, आपले यशाची पहिलीच पायरी अपयश असते आणि ती पायरी ओलांडलाच पाहिजे आपण. ती पायरी
म्हणजे अपयश पचवल्यानंतरच तुम्ही यशाला गवसणी घालू शकता.
यशाला गवसणी घालू शकता. त्यामुळे एकदा अपयश आलं, दोनदा अपयश आलं तर सोडायचे नाही. जोपर्यंत तुम्ही जिंकत नाही तोपर्यंत तुमचा शेवट नाही.
जोपर्यंत दुर्बलता बनत नाही शक्ती, तिमीर बनत नाही प्रकाश, चूक बनत नाही बरोबर, तोपर्यंत झगडावं लागतंय.
झगडत राहिलं पाहिजे.
<laughs> अगदी अगदी. म्हणजे जे काही नवीन मिलिटरी भरती होणारे जे युवक आहेत, म्हणजे आता खरात साहेबांनी तरी एक गोष्ट अशी सांगितली की प्रत्येकानं मिलिटरी भरती व्हायला पाहिजे, प्रत्येकानं किमान आपल्या आयुष्याची 4 वर्ष जे आपले देशाचे महान पंतप्रधान आहेत, लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, त्यांनी तर ही योजना आणलेली आहे की प्रत्येकानं देशसेवा करावी, याच्यासाठी 4 वर्षाची किमान अग्निवीर ही आपली संकल्पना जी आहे ती आता 77 उतरतेच आहे.
खूप छान.
आणि तरुणांना पण फार चांगली संधी आहे की देशसेवा करायची आहे तर फार मोठा प्लॅटफॉर्म उभा आहे. वहिनी, मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही काय सांगाल की या सगळ्या एकंदरीत प्रसंगासंदर्भात काल जी रिटायरमेंट झाली, जे फार मोठं स्वागत झालं आणि रेल्वे स्टेशन पासून, आपल्या मिरज जंक्शन पासून आपल्या या घरापर्यंत जी रॅली निघाली, जे लोकांनी कौतुक केलं, फुलांचा वर्षाव केला तुमच्यावर, याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
मला हा कार्यक्रम घ्यायचा होता म्हणजे लहान लहान जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये देशभक्ती निर्माण व्हावं आणि मुलांनीही अशी जिद्द करावी की मीही इंडियन आर्मीचा ड्रेस घालेन. हेच माझा एक उद्देश होता बस. आपल्या भारतातून भरपूर जवान तयार व्हावेत.
व्हावे.
हा कार्यक्रम बघितलेल्यापैकी एक 10 जरी जवान तयार झाले तरी मी समाधान आहे.
अरे वा. अगदी अगदी खरं.
मैं हूँ फौजी, थोड़ा हूँ मनमौजी, मैं हूँ फौजी, थोड़ा हूँ मनमौजी, मेरे नौकरी का नाम है फौज, मेरे नौकरी का नाम है फौज, जिसमें घनी है मौज, जिसमें घनी है मौज, छोटे करवा दे बाल, मिलती है रोज मेस की डाल, छोटे करवा दे बाल, मिलती है रोज मेस की डाल. वो क्वार्टर गार्ड की ड्यूटी, इसमें कम मिलती है छुट्टी, वो क्वार्टर गार्ड की ड्यूटी, इसमें कम मिलती है छुट्टी, बर्फ में है थोड़ी ड्यूटी रिस्की, बर्फ में है थोड़ी ड्यूटी रिस्की, लेकिन ठंड में मिलती है कभी इसकी, लेकिन ठंड में मिलती है कभी इसकी. रोल कॉल के बाद मिलता है खाना, रोल कॉल के बाद मिलता है खाना, और यस सर करके ड्यूटी का ऑर्डर आना, और यस सर करके ड्यूटी का ऑर्डर आना, ये लोग होते हैं बड़े मनमौजी, ये लोग होते हैं बड़े मनमौजी. और किस्मत वाले होते हैं वो लोग, और किस्मत वाले होते हैं वो लोग, जिनके घरों में पैदा होते हैं फौजी, जिनके घरों में पैदा होते हैं फौजी.
मस्तच. म्हणजे भाग्य जर काय असेल तर ज्यांच्या घरामध्ये फौजी आहेत त्यांचं भाग्य खरंच फार मोठं आहे, असंच आता वहिनींच्या या शायरीवरनं आपल्याला वाटलं. म्हणजे एक मिलिटरीमन आपल्या उमेदीची जी 20 वर्ष देशसेवेसाठी दिली, देशसेवा केली, देशभक्ती केली, देशप्रेम जागृत केलं आणि जर काय अंगावर घ्यायचं असेल तर मी फक्त मिलिटरीमॅनची वर्दीच अंगावर घेणार ही जिद्द ठेवून सुरेश अशोक खरात यांनी आपल्या मिलिटरी या आयुष्याचा प्रवास चालू केला आणि ते आता रिटायर झाले. इथल्या सुद्धा जे आता इथं जे सिद्धिविनायक पार्कला हे राहतात बोलवाड रोडला, इथल्या राजकबाळे, त्यांचे मित्रपरिवार आणि जे बाकीचे सगळे शेजारी यांनी एक फार मोठं नियोजन करून यांच्या रिटायरमेंटचा कार्यक्रम सक्सेस केला. म्हणजे रेल्वेतून उतरल्यापासून मिरजेमध्ये एक चक्कर मारून आणि आपल्या परत सिद्धिविनायक पार्कमध्ये ती रॅली आली आणि फार मोठं एक स्वागत होतं आणि या स्वागतानंच त्यांच्या रिटायरमेंटचा कार्यक्रम संपन्न झाला. जर देश सेवा करायची असेल तर एकच करा, ध्येय निश्चित करा आणि प्रयत्न करा, तुम्ही नक्की सक्सेस व्हाल, असंच आता सुरेश खरात यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.